11वा दिवस उलटला आणि 8 वर्षाची मुक्ताबाई ज्ञानोबारायांच्या जवळ आली. ज्ञानोबारायांना हातानं खुणवलं, दादा दादा 8 दिवस झाले रे दादा, 10 दिवस झाले मला भूक लागली दादा, घरामध्ये होतं खाण्यासाठी सगळं संपलं दादा. हे दादा मला खाण्यासाठी काही मिळेल का रे दादा? आणि एक लक्षात ठेवा माईबा, भाऊ मोठा असेल भाऊ लहान असेल, पण त्या बहिणीचं बहिणीवर त्या भावाचं प्रेम असतं. इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक बहिणीला विनंती आहे, अरे पद प्रतिष्ठा पैसा पाहू नका, पण स्वतः थोड्याशा पैशासाठी स्वतःच्या भावाला लांब करू नका. मुक्ताबाईनं ज्ञानोबारायांना सांगितलं, दादा भूक लागली. आणि शब्द ऐकला आणि जगाच्या मालकानं माझ्या ज्ञानोबारायांनी काखेमध्ये झोळी अडकवली. ज्ञानोबाराय मधुकरीसाठी आळंदीत निघाले. ऐका जरा, ज्ञानोबाराय बर का, सोलापूरकर, माझे ज्ञानोबाराय आळंदीत मधुकरीसाठी गेले. ज्ञानोबारायांनी एका घरावर थाप टाकली, घर उघडलं गेलं. घर उघडल्याच्या नंतर एक म्हातारा बाहेर आला. 2 शिळ्या भाकरी ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये टाकल्या. ज्ञानोबाराय पुढच्या घरावर गेले, थाप टाकला, घर उघडलं गेलं. उघडलेल्या घरातून एक 80 वर्षाची म्हातारी बाहेर आली. 80 वर्षाची म्हातारी काठी टेकवत टेकवत बाहेर आली. ज्ञानोबारायांना विचारायला लागली, हे बाबा, ए कोण आहे रे तू, कोण आहे रे तू? असा शब्द टाकला आणि ज्ञानोबारायांनी स्वतःचे हात जोडले आणि ज्ञानोबाराय सांगतात, आई मी विठ्ठल पंताचा ज्ञानेश्वर आहे. काय? मी विठ्ठल पंताचा ज्ञानेश्वर आहे. म्हातारी जागेवर खाली बसली आणि टचकन म्हातारीच्या डोळ्यातून पाणी आलं. म्हातारी बोलायला लागली, तुझं नाव ज्ञानेश्वर आहे का रे? तूच का त्या पैठण क्षेत्रावर गेल्याच्या नंतर रेड्याच्या मुखातून वेद बोधवला तूच का? आई, हा आई, मीच तो ज्ञानेश्वर आहे. आणि त्या म्हातारीने शब्द टाकला आणि म्हातारी बोलायला लागली, बाबा तुझा बाप फार चांगला होता रे बाबा. काय तुझा बाप फार चांगला होता, हा शब्द ज्ञानोबारायांनी ऐकला. ऐका गड्या हो. आणि ज्ञानोबारायांनी हा शब्द ऐकला. शब्द ऐकल्या क्षणी ज्ञानोबाराय खाली बसले आणि जगाची आई असणाऱ्या ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं आणि ज्ञानोबारायांनी हात जोडले. ज्ञानोबाराय म्हणतात, आई माझा बाप चांगला होता हो, माझा बाप चांगला होता, मग माझ्या बापाला का मारावं लागलं हो, माझ्या बापाला का मारावं लागलं? त्यावेळेस त्या म्हातारीने दिलेलं उत्तर फार गोड आहे. म्हातारीने सांगितलं, ज्ञानेश्वरा अरे तुझा बाप चांगला होता, पण तुझ्या बापाला मारावं लागलं. तुझा बाप मेला नसता तर तू जगाचा बाप झाला नसता रे ज्ञानेश्वरा, तू जगाचा बाप झाला नसता. एक सांगू, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी त्या असणाऱ्या गीतेवर टीका केली आणि 9000 ओव्यांची ज्ञानेश्वरी तयार केली. त्या एवढ्या अधिकारी असणाऱ्या ज्ञानोबारायांना सुद्धा बापासाठी रडावं लागलं. या जगाच्या पाठीवर इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक बापांना विनंती आहे, इथं बसलेल्या माझ्या प्रत्येकाला विनंती आहे, आज या ठिकाणी असणाऱ्या परिवारातले उत्तम बाबा निघून गेले. त्या उत्तम बाबाला दोन मुलं आहे, एक मुली आहे, एक मुलगी आहे. अरे विचारा या उत्तम बाबांच्या मुलांना. त्यावेळेस मी गाडीतून खाली उतरलो, घरामध्ये गेलो आणि उत्तम बाबाच्या लहान्या मुलाला विचारलं का हो बाबा, तुमचा बाप निघून गेला, काय वाटतं तुम्हाला? त्यावेळेस त्या उत्तम बाबाच्या पोरानं उत्तर दिलं, मडके महाराज आम्हाला राहायला घर आहे, बसायला गाडी आहे महाराज, फिरायला पैसा आहे हो आमच्याकड, पण खाण्याचे दिवस आले आणि आमचा बाप निघून गेला हो, आमचा बाप निघून गेला. आज जोडून विनंती असेल माझी तुम्हाला, इथं बसलेल्या प्रत्येक माय बापाला, अरे मला माहिती नाही तुम्ही, अरे मला माहिती नाही तुम्ही काशीला गेल्याच्या नंतर तुम्हाला देव भेटतो की नाही, मला माहिती नाही तुम्ही पंढरपूरला गेल्याच्या नंतर तुम्हाला देव भेटतो की नाही, पण लक्षात ठेवा माझ्या माय बापांनो, स्वतःच्या माय बापाची सेवा करा, देव भेटल्याशिवाय राहणार नाही. गोष्ट लक्षात ठेवा.
तुका म्हणे माया बापे अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे. तुका म्हणे माया बापे, अवघी देवाची
आज सुद्धा या घरातला एक बाप निघून गेलेला आहे. बापावरून आठवलं म्हणून एक गोष्ट सांगून जाईल जाता जाता, ऐका जरा. आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहतो साहेब, दादा, आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहतो. या पुणे जिल्ह्यामध्ये 20-22 वर्षापूर्वी घडलेली घटना फार गोड आहे, ऐका जरा, सांगून जाईल. आई बाप अगदी गुणा गोविंदानं संसार करत होते. त्यांच्या गर्भामध्ये, आईच्या गर्भामध्ये एक मुलगा वाढायला लागला. हळूहळू मुलगा जन्माला आला. मुलगा जन्माला आला आणि जन्माला आल्याच्या नंतर मुलगा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वर्षाचा झाला.
मुलगा 10 वर्षाचा झाला नाही, त्या ठिकाणी पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेली, पाय घसरला, आई विहिरीमध्ये पडली आणि गतप्राण झाली. आता आई मरून गेली. आई मेल्याच्या नंतर पोरगा 10 वर्षाचा होता. 10 वर्षाचा पोरगा बापाने हळूहळू वाढवला. एक एक दिवस करत करत आता तो पोरगा मोठा झाला. पोरगा 12वीला गेला होता. आई बाप काय असतो इकडे लक्ष देऊन ऐका जरा. पोरगा आता 12वीला गेला. 12वीला गेल्याच्या नंतर पोरगा 12वीमध्ये पहिला आला. गावामध्ये पोरगा 12वीला पहिला आल्याच्या नंतर बापाकडे 2 एकर जमीन होती, राहतं घर होतं. बापानं राहतं घर भाड्यानं दिलं, 2 एकर जमीन एकाला करायला दिली. आणि पोरगा हुशार आहे म्हणून बाप त्याला त्या ठिकाणी मुंबईमध्ये घेऊन शिकायला निघून गेला. बाप रोज स्वतःच्या हाताने भाकरी करायचा, पोराला खाऊ घालायचा. बघता बघता दिवसा मागून दिवस गेले. पोरगा आता 12वीतून 13वीला, 13वीतून 14वीला, 14वीतून 15वीला गेला. इंजिनिअरिंगच्या परीक्षेला पोरगा बसला आणि बापाला सांगितलं, बाबा मला 5 लाख रुपये शिक्षणासाठी लागतात बाबा. आई बाप काय असतो कळेल तुम्हाला. इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. फार गोड प्रसंग ऐका जरा. पोरानं सांगितलं, बाबा मला 5 लाख रुपये शिक्षणासाठी लागतात बाबा. बापानं सांगितलं, पोरा तुला माई नाही, माईचं प्रेम तुला मिळालं नाही, म्हणून तुला लागेल ते मी द्यायला तयार आहे. बाप गावाकडे गेला, दादा राहतं घर आणि 2 एकर शेती विकून टाकली. दादा बाप काय असतो सांगू? अरे बाप गावाकडे गेला, 2 एकर शेती विकली, राहतं घर विकलं आणि बापाने 5 लाख रुपये बँकेमध्ये टाकले, RTGS केले, पोराच्या खात्यावर गेले, पोरग इंजिनियरला पास झालं. बाप गावामध्ये राहायला लागला. बाप रोज पोराला फोन लावायचा, पोरा जेवलास? हा बाबा जेवलो. पोरा शाळेत गेलास का? हा बाबा गेलो शाळेत. पोरा चांगला अभ्यास कर बर का, मी तुझ्यासाठी हाडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस केलाय. बाबा बाबा तुम्ही कुठे जेवता हो बाबा? बापानं सांगावं, बाळा मी सावकाराच्या घरी सालानं राहिलो भाकरीवारी, सावकार मला जेवायला देतो, मी सावकाराच्या घरी काम करतो बाळा. पोरानं सांगावं, बाबा मी फार शिकन फार मोठा होईल बाबा. बाबा अजून 4 वर्षामध्ये मी तुम्हाला मुंबईला घेऊन येईल बाबा. आई 4 वर्ष उलटून गेले. पोरगा आता इंजिनियर मध्ये पहिलं आलं. पोरानं हातामध्ये डबा घेतला, त्याच्यामध्ये पेढे भरले, पेढ्याचा डबा घेऊन बापाकडे गेला. बापाकडे गेला, बापाला पाहिलं, सावकाराच्या घरी बाप शेण भरत होता. पोरगा पळत पळत गेला, बापाला मिठी मारली, हातातला पेढ्याचा बॉक्स काढला, एक पेढा बापाच्या तोंडात टाकला. बापाला सांगितलं, बाबा बाबा एक नंबर न पास झालोय बाबा, बाबा एक नंबर न पास झालोय हो बाबा. बाबा आता मी तुम्हाला मुंबईला नेणार आहे बाबा. बापानं सांगितलं, पोरा मला मुंबईला नको रे बाबा, मुंबईचं हवामान मला सेट होणार नाही, मला इथंच राहू दे, मी पाटलाच्या घरी काम करतो. बाबा मी इंजिनियर मध्ये पास झालो बाबा, मला 25 लाख रुपये वर्षाला मिळतात बाबा, तुम्हाला कुठे काम करायची गरज नाही बाबा. पण बाबानं सांगितलं, बाळा 10 वर्षाचा होतास त्यावेळेस माई गेली तुझी, 10 वर्षाचा होतास त्यावेळेस माई गेली तुझी, आता तुला आईचं प्रेम मिळालं नाही, मी माझ्या हातानं तुला भाकरी करून घातल्या, तुला मेसचं खाऊ खाऊ कंटाळा आला असेल, थांब तुझं लग्न करून टाकतो. आई इंजिनियर मध्ये पहिला आलेल्या पोराचं लग्न बापानं केलं, मला आजपर्यंत कळालं नाही हो, मला आजपर्यंत कळालं नाही त्या तांदळाचा इफेक्ट एवढा काय भयान पडतो की 25 वर्ष बापानं सांभाळलेलं पोरग 25 दिवसात बापाला सांभाळायला तयार राहत नाही. लग्न झालं, पोरग बायकोला घेऊन मुंबईला गेलं. बाप रोज फोन करायचा, पोरा जेवलास का, कामावरून आलास का, बरं आहे का, तब्येतीची काळजी घे, ब्रिजकडे जाऊ नको, रेल्वेत नीट बस, रेल्वेत नीट उतर. रोज बाप फोन लागायचा. 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, चौथं वर्ष झालं, बापानं एक दिवस फोन लावला. फोन त्या ठिकाणी असणाऱ्या त्या पोराच्या बायकोनं उचलला. उचलल्या उचलल्या ऐकून पोराचा बाप बोलायला लागला, ए पोरा कामावर गेलास ना मग? शब्द टाकला गेला. तिकून पोराच्या बायकोनं बोलायला, हो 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 मामा, हो कशाला आमच्या संसारात लवडुड करताय, कशाला आमच्या संसारात त्रास देताय, रोज उठलं का, जेवला का, बसला का, काय केलं काय नाही, अहो कशाला, तुमची काय गरज आहे आम्हाला, ठेवा फोन. बापाच्या हातातला टपकन फोन खाली पडला. अरे ज्या पोराला 22 वर्ष मी हाडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करून सांभाळलं, तो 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 माझा पोरगा, अरे ही मला बोलते अगं मी तुझं लग्न केलं, अहो ठेवा. आणि बापाच्या हातातला फोन पडला. फोन पडल्याच्या नंतर बापानं फोन कट केला. आता राग आला असेल सुनबाईला, काही ताण झाला असेल, लेकरांनी चिडचिड केली असेल, उद्या फोन लावू. बापानं उद्या फोन डायल केला, डायल केला, पण फोन लागायला तयार नव्हता. सगळ्यांना फोन लागायचा पण पोराचा फोन लागत नव्हता. तो फोन घेऊन बाप त्या ठिकाणी मोबाईल शॉपिंगमध्ये गेला आणि विचारलं, का हो फोन लागत नाही माझ्या पोराला? सगळ्यांना फोन लागतोय पण माझ्या पोराला लागत नाही. मोबाईल शॉपेवाल्यानं पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं, अरे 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 त्यांचा फोन आता ब्लॉक लिस्टमध्ये टाकलाय, आयुष्यात कधी फोन लागणार नाही. पण मोबाईल शॉपेवाल्याला सांगायचं धाडस होईना, म्हणून त्यांनी सांगितलं, बाबा तुमचा फोन खराब झाला. बाबांना नवीन फोन घेतला तरी फोन लागत नाही. आता 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, बघता बघता 6 वर्ष निघून गेले. पण लक्षात ठेवा, इथं बसलेल्या माझ्या माई बापांनो, ए इथं बसलेल्या प्रत्येकाने ऐका, आधी होतं आजोबानं करायचं आणि नातवानं फेडायचं, आता तसं नाहीये. ए याने करायचं बघता बघता 6 वर्ष निघून गेले आणि 6 वर्षाच्या नंतर तो बाप त्या पोराला रोज फोन लावत होता. पण बाप आता, पोरग आता बोलायला तयार नव्हतं. पोरग विसरून गेलो होतं माझा बाप जिवंत आहे का मेला आहे. पण ऐका बरं का आई, ऐका इकडे लक्ष देऊन जरा. 7 वर्षाच्या नंतर त्या मुंबईच्या हवामानानं त्या पोराला लिव्हरचा कॅन्सर झाला आणि पोराच्या दोन्ही किडन्या त्या ठिकाणी संपल्या गेल्या. पोराला त्या ठिकाणी चक्कर आली म्हणून ऍडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं त्या दोन्ही किडन्या गेल्या, त्याला किडन्या टाकाव्या लागतील. किडन्या टाकण्यासाठी त्या बाईकड, त्या माणसाकड जेवढा पैसा होता तेवढा सगळा पैसा गेला. 7 महिने बरं काही, 7 महिने पोरग दवाखान्यामध्ये राहिला, आता काही फरक पडत नाही. आता पैसे संपले गेले, 1 लाख रुपये फक्त शिल्लक राहिले. आणि लाख रुपये शिल्लक राहिल्याच्या नंतर डॉक्टरनं सांगितलं तुमचं पेशंट उचला आणि जेवढे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना भेटायला बोलवा, हा फक्त 3 दिवसाचा साथीदार आहे. पोराची बायको मोठ्यानं रडायला लागली. 2 बारकाले छोटाले लेकरं होती त्याला, लेकरं रडायला लागली, बाबा उठा, बाबा बोला. बायको रडायला लागली आणि तेवढ्यात त्या बाईनं ते पेशंट उचललं, गाडीमध्ये टाकलं. अँब्युलन्सचा हॉर्न वाजायला सुरुवात झाली. अँब्युलन्स वंग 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 करत गावामध्ये आली आणि गावातल्या सरकारी दवाखान्यामध्ये पोराला ऍडमिट केलं. ऐका रे माझ्या माय बापांनो, बाप काय असतो ऐका. 7 वर्ष झाले बापाला बोलत नव्हता हा पठ्ठ्या. बाप जिवंत आहे का मेला माहित नव्हतं याला. आणि सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन टाकलं. सरकारी दवाखान्यातला डॉक्टर आला आणि बोलायला लागला, दादा तुझ्याकडे फक्त आता 2 दिवस शिल्लक आहे, तुझ्या लेकरा बाळांना भेटून घे, तुझ्या बायकोला भेटून घे. त्या पोरांना सांगितलं, डॉक्टर मला जगण्यासाठी दुसरा कोणताच कोणताच पर्याय नाही का हो? डॉक्टरनं सांगितलं एक पर्याय आहे. काय? तुझ्या बायकोला तुला किडनी द्यायची सांग. स्वतः हा पोरगा उभा राहिला, बायकोच्या समोर हात जोडले, बाई अगं तुझ्या 2 किडन्या आहेत, त्याच्यातली एक किडनी मला दे. तू जर एक किडनी दिली तर मी जगेल, तू सुद्धा जगशील, आपल्या लेकराचं कल्याण होईल. बायकोनं डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर त्याच्या दोन्ही किडन्या गेल्या, मी जर माझी एक किडनी याला दिली आणि तरी सुद्धा हा जर मेला तर माझे लेकरं उन्हात पडतील हो, मी याला किडनी देणार. बायकोनं नकार दिला. हा हा पोरगा उठून उभा राहिला, सासऱ्याच्या जवळ गेला, हात जोडले, सासरे बुवा तुम्ही तर म्हणत होतात ना माझा जावईच माझा लेक आहे, मग एक किडनी द्या ना. सासऱ्याने सांगितलं, जावई बापू तुम्हाला काही देईल हो, वाटलंच एखादा लाख रुपये अजून देतो, पण माझी किडनी तुम्हाला देणार. सासू बसली होती, सासूला हात जोडले. सासूने सांगितलं, अहो नाही जावई बापू मी देऊ शकत नाही. आता सगळ्यांनी नकार दिला आणि नकार ऐकून या असणाऱ्या माणसाला फिट आली. जसा खाली पडला तसा डायरेक्ट कोमात गेला.
कोमात गेल्याच्या नंतर 8 दिवसानं त्या ठिकाणी 8 दिवस निघून गेले आणि 8 दिवसाच्या नंतर हाच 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 पेशंट उठून उभा राहिला. एका हाताला सलाईन होती, उठून उभा राहिला. स्वतःच्याच हातानं स्वतःला चिमटा घेऊन पाहिला, अरे मी जिवंत आहे. समोर डॉक्टर दिसला, डॉक्टरला हात जोडला, डॉक्टर साहेब उपकार झाले हो, तुम्ही मला किडनी दिली. डॉक्टरने सांगितलं, मी तुला किडनी देणारा कोण आहे? डॉक्टर मला किडनी माझ्या बायकोनं दिली. बायकोकडे गेला, अगं बरं झालं तुम्हाला किडनी दिली. तिने सांगितलं, मालक मी नाही दिली. माझ्या सासूनं दिली का? सासूने सांगितलं, जावई मी नाही दिली. सासऱ्यानं दिली का? नाही, मला कोणी नाही दिली. मग किडनी दिली कोणी? हा प्रश्न उभा राहिला. बायकोला विचारलं कोणी दिली? बायकोनं सांगितलं कोणीतरी एक वेड म्हातारा आलं होतं, कोणीतरी एक वेड म्हातारा आलं होतं. डॉक्टरकडे धावत धावत गेला, डॉक्टर कोण होतं? डॉक्टर माझ्या मदतीसाठी काय देव धावून आला का? आणि डॉक्टरने सांगितलं, देव होता की माणूस होता माहित नाही गड्या, पण ते बघ दवाखान्याच्या बाहेर पांडुरंगाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाहेर एक फाटलेलं धोतर आहे, तुटलेली चप्पल आहे, विखुरलेले केस आहे, अंगामध्ये शर्ट नाही त्याच्या, फाटलेली बनेल आहे, आणि तो अखंड देवाकडे एकच धाव करतोय, सत्व प्राण तू माझे घे पण जीवदान तू त्याला दे, सत्व प्राण तू माझे घे पांडुरंगा पण जीवदान तू त्याला दे. हातातली सलाईन काढून टाकली, हातातली सलाईन काढून टाकली, टाके टाकले होते दोन्ही किडन्यांना, टाके टाकलेल्या ठिकाणी हात लावले आणि धरत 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 मंदिराच्या समोर गेला, मंदिराच्या समोर गेला. तो म्हातारा देवाकडे पाहत होता, डोळ्यातून अश्रू गाळत होता आणि म्हातारा देवाला एकच म्हणत होता, ए देवा, अरे सत्व प्राण तू माझे घे पण जीवदान तू त्याला दे. म्हातारं ओळखलं नाही म्हणून म्हाताऱ्याच्या खांद्याला हात टाकला, ओ बाबा, ओ बाबा, ओ कोण आहे हो तुम्ही? ओ बाबा, ओ कोण आहे तुम्ही? म्हाताऱ्यानं माग पाहिलं आणि आश्चर्याचा धक्का बसला. मग याला कळालं, 7 वर्षापूर्वी ज्या बापाचा संबंध तोडला की नाही, त्या बापानं एक किडनी दिली, त्या बापाच्या किडनीवर मी जिवंत आहे रे, याचं नाव बाप आहे रे, याचं नाव बाप आहे. म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, अरे.